नागपूर जिल्ह्यातून एक अत्यंत दुर्दैवी बातमी समोर येत आहे. धानाच्या शेतात काम करीत असताना एक वीज पडून एका दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
ही हृदयद्रावक घटना नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीतील निमखेडा गावात घडली आहे. तेरा सप्टेंबर रोजी दुपारी सव्वा चार वाजताच्या सुमारास सतरा वर्षीय निहारिका संजय बिच्चुमल ही तरुणी इतर महिलांसोबत शेतात धानाचे निंदन करत होती. निहारिका मूळची मध्य प्रदेशातील शिवनी जिल्ह्यातील कुरई येथील रहिवासी होती आणि ती कामासाठी देवलापार वडंबा परिसरात आली होती. अचानक आकाशात विजांचा कडकडाट सुरू झाला आणि याचवेळी एक वीज थेट निहारिकाच्या अंगावर पडली. या दुर्घटनेत तिचा जागीच मृत्यू झालाय. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली आणि तात्काळ रामटेक पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनाकरिता रामटेक येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला जाणार आहे. या घटनेची परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
नैसर्गिक आपत्तीमुळे घडलेल्या या घटनेने पुन्हा एकदा शेतीत काम करणाऱ्यांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.